प्रिय विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्र प्रक्षेपण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण इयत्ता दहावीचा विज्ञान तंत्रज्ञान भाग एक यातील पाठ क्रमांक दोन मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण याचा अभ्यास करणार आहोत. काही बेसिक कन्सेप्ट किंवा ज्या मूलभूत गोष्टी आहे या अगोदरच्या आपण इयत्तांमध्ये आठवी नववीमध्ये शिकलो आहोत, याचा थोडासा आढावा घेणं गरजेचं आहे. द्रव्यांचे प्रकार, मग द्रव्यांचे प्रकार तुम्हाला माहीत आहे, मग कोणते आहेत ते? तर स्थायू, द्रव आणि वायू. त्याचबरोबर दुसरी एक गोष्ट प्रामुख्याने आज आपल्याला मागील आठवायची आहे तर ती मूलद्रव्यांचे प्रकार कोणकोणते. मग त्याचे चार प्रकार: सामान्य मूलद्रव्य, संक्रामक मूलद्रव्य, आंतरसंक्रामक मूलद्रव्य आणि निष्क्रिय मूलद्रव्य. आता हे सगळे आपण याच्या अगोदरच्या पाठामध्ये अभ्यासलेले आहेत. मग आता द्रव्यातील लहानात लहान घटक कोणता? तर अणु हा द्रव्यातील लहानात लहान घटक. आणि मग एक सारख्या अणूंचं मूलद्रव्य तयार होत असतं हे आपल्याला माहीत आहे. आणि मग मूलद्रव्य आणि संयुगे यांच्या रेणूंमध्ये काय फरक असतो? तर मूलद्रव्य आणि संयुगे, मूलद्रव्याच्या दोन वेगवेगळ्या मूलद्रव्यांपासून संयुग तयार होत असतं. आणि मग आपल्याला या मूलद्रव्यांच्या वर्गीकरणाच्या विषयी किंवा मूलद्रव्याचं वर्गीकरण का गरजेचं आहे तर ते आपण आज समजून घेणार आहोत. साधारणपणे खूप मोठ्या प्रमाणात जर एखादी गोष्ट असेल आणि मग ती सोयीस्करपणे सुटसुटीतपणे जर आपल्याला मांडायची असेल तर त्याच्यासाठी आपण वर्गीकरण करतो. समजा आता आपलं इथं एक उदाहरण, आपण शाळेचं उदाहरण घेऊया. मग आता या शाळेमध्ये आपण कशा पद्धतीने वर्गीकरण केलेलं आहे? इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंतचे वर्ग. मग वर्गीकरण कसं झालं? इयत्ता वाईज वर्गीकरण. मग त्या वर्गात तुम्हाला बेंचवर बसवायचं आहे. आपण वर्गीकरण कसं करतो? मुलींच्या उंचीनुसार वर्गीकरण करतो, म्हणजे एक सुटसुटीतपणा त्यामध्ये येतो. त्याच्यानंतर आपल्याला कॅटलॉग तयार करायचा आहे. मग आपण त्याचं वर्गीकरण कसं करतो की अल्फाबेटिक वर्गीकरण करतो, म्हणजे एक सुटसुटीतपणा खूप मोठ्या प्रमाणात या मूलद्रव्यांचा त्या ठिकाणी डेटा आहे किंवा माहिती आहे आणि ती माहिती सुटसुटीतपणे आपल्याला कळावी याच्याकरता मूलद्रव्यांचं वर्गीकरण केलं जातं. आणि मग या मूलद्रव्यांचं वर्गीकरण आता निसर्गतः एकूण आपल्याला आतापर्यंत एकूण एकशे एकोणावीस मूलद्रव्यांचा शोध लागलेला आहे आणि त्याच्यापैकी नव्वद मूलद्रव्य हे निसर्गात मिळतात किंवा उपलब्ध आहेत.
पूर्वी म्हणजे साधारणपणे एकशे वीस वर्षापूर्वी सन अठराशे मध्ये फक्त तीस मूलद्रव्यांचा शोध लागला होता आणि हळूहळू नंतर या मूलद्रव्यांची माहिती जास्तीत जास्त प्रकारे त्या ठिकाणी आपण मिळवत गेलो. मग प्रामुख्याने मूलद्रव्यांचं वर्गीकरण सुरुवातीच्या कालखंडामध्ये कसं केलं जायचं की धातू, अधातू आणि धातू सदृश्य. धातू, अधातू, धातू सदृश्य मूलद्रव्य. मग आता याच्यामध्ये प्रत्येकाचे जे गुणधर्म आहे ते वेगवेगळे आहेत. मग धातूचे गुणधर्म तुम्ही आठवीला पाहिले तर काय त्याचे गुणधर्म, तर त्याच्यामध्ये वर्धनीयता, तन्यता, टणकपणा, नादमयता यासारखे धातूचे गुणधर्म तुम्ही अभ्यासले. अधातूचे काय वैशिष्ट्य आहे तर ठिसूळपणा. समजा खडू ठिसूळ आहे, त्याचे सात सहजासहजी आपल्याला दोन तुकडे करता येऊ शकतात. ठिसूळपणा, त्याच्यानंतर त्याचे इतरही काही जे वैशिष्ट्य आहेत त्या त्यामध्ये प्रामुख्याने मऊ, ठिसूळपणा, मऊपणा यासारखे अधातूंचे वैशिष्ट्य आहे. दोघांची थोडेसे समान गुणधर्म धातू सदृशामध्ये, उदाहरणार्थ आर्सेनिक, यामध्ये हे धातू सदृश्य याच्यामध्ये हे मूलद्रव्याचे वर्गीकरण केलं जातं. म्हणजे या तीन प्रकारानंतर आणखी त्याची मूलद्रव्यांची माहिती मिळत गेली आणि मग हे जे आपण मूलद्रव्य या तीन प्रकारात मांडले होते ते काही पुरेसे नाही असं लक्षात यायला लागलं शास्त्रज्ञांच्या. आणि मग अनेक शास्त्रज्ञांनी वेगवेगळ्या कालखंडामध्ये या मूलद्रव्यांचं वर्गीकरण करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये प्रामुख्याने सुरुवातीला आपण डोबरायनर या शास्त्रज्ञांनी कशा पद्धतीचं वर्गीकरण केलं ते अभ्यासणार आहोत. तर त्रिके म्हणजे काय? तीन. डोबरायनर या शास्त्रज्ञाने मूलद्रव्यांचं वर्गीकरण कशा पद्धतीने केलं? या त्रिकांच्या सहाय्याने केलं. त्रिक म्हणजे किती? तीन. मग त्यांनी काय केलं की समान गुणधर्म असणाऱ्या म्हणजे एकसारख्या रासायनिक गुणधर्माच्या तीन मूलद्रव्यांचे गट केले, तीन तीन अशा प्रकारचे. मग एका गटात तीन मूलद्रव्य, दुसऱ्या समान रासायनिक गुणधर्म दर्शवणाऱ्या मूलद्रव्यांचा एक गट, अशा मूलद्रव्यांचे तीन तीन गट केले आणि या तीन गटांना किंवा तीन तीनच्या गटांना त्रिक असं नाव दिलं आणि त्या शास्त्रज्ञांनी ही पद्धत शोधून काढली म्हणून डोबरायनरची त्रिके असं त्याचं नाव आहे. मग या पद्धतीमध्ये नेमकी कशा पद्धतीने त्याचं वर्गीकरण केलं तर एका त्रिकांमध्ये मूलद्रव्यांची मांडणी त्या शास्त्रज्ञाने अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने केली आणि असं लक्षात आणून दिलं की मधल्या मूलद्रव्याचे जे अणुवस्तुमान आहे हे अंदाजे इतर दोन मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानाच्या सरासरी इतकं असतं, असं त्या ठिकाणी या डोबरायनर या शास्त्रज्ञांनी लक्षात आणून दिलं आणि त्या पद्धतीने मूलद्रव्यांचं वर्गीकरण केलं. आणि मग या मूलद्रव्यांच्या वर्गीकरणाची जी पद्धत आहे ती कशी आहे, तर साधारण आपण एक उदाहरण या ठिकाणी आपण समजून घेऊया. पहा, लिथियम, सोडियम आणि त्याच्यानंतर तिसरा जो आहे पोटॅशियम, हे तीन मूलद्रव्य, एक दोन तीन, झालं का एक त्रिक, लिथियम, सोडियम आणि पोटॅशियम. तर मग या तीन मूलद्रव्यांमध्ये आता आपण काय पाहिलं की डोबेरायनरने यांची मांडणी अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने केली. या पद्धतीने आपण अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने लिथियम, सोडियम आणि पोटॅशियम. लिथियमचं अणुवस्तुमान आहे सहा पॉईंट नऊ, सिक्स पॉईंट नाईन प्लस सोडियमचं अणुवस्तुमान त्या ठिकाणी आपल्याला आता आपण थोडंसं रिक्त ठेवूया आणि पोटॅशियम एकोणचाळीस पॉईंट एक, एकोणचाळीस पॉईंट एक. मग या डोबेरायनरच्या नुसार आपण पहिल्या आणि तिसऱ्या अणु मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानाची सरासरी काढूया. मग सरासरी कशी काढणार हे पहा, पहिल्याचं किती आहे त्या ठिकाणी, मग पहिल्याचं लिथियमचं अणुवस्तुमान किती आहे सिक्स पॉईंट नाईन प्लस आता या पोटॅशियमचं अणुवस्तुमान किती आहे एकोणचाळीस पॉईंट एक, थर्टी नाईन पॉईंट वन, आणि याला दोन्ही भाग द्यायचा, डिवायडेड बाय टू. मग आता या ठिकाणी याची जर बेरीज केली तर त्याची बेरीज येते शेहेचाळीस, forty six, forty six divided by two twenty three. आणि मग हे जे मूलद्रव्य आहे या ठिकाणी हे सोडियम याचं अणुवस्तुमान किती आहे तेवीस. या पद्धतीने मूलद्रव्याचे त्रिक या डोबेरायनरने त्याची मांडणी केली आणि या त्या काळात जे मूलद्रव्य ज्ञात होती, ज्ञात असलेल्या मूलद्रव्यांचं वर्गीकरण मात्र या ठिकाणी या नियमानुसार सगळ्यांचं वर्गीकरण किंवा सगळे जे मूलद्रव्य आहेत त्या काळात ज्ञात असलेली किंवा अस्तित्वात असलेली त्याचं वर्गीकरण मात्र या ठिकाणी या पद्धतीने काही मूलद्रव्य त्याच्यातून राहून गेली. म्हणजे ही जी पद्धत आहे ही जरी त्या ठिकाणी सुरुवातीची मूलद्रव्यांच्या वर्गीकरणाची डोबेरायनरनी शोधली तर त्या पद्धतीला काही मर्यादा होत्या. आणि मग त्यानंतर आता आपण दुसरी पद्धत त्या ठिकाणी उद्याच्या तासाला पाहूया, कशा पद्धतीने शास्त्रज्ञांनी त्याचा पुढे शोध घेतला किंवा कोणती नवीन पद्धत आणि त्याच्यासाठी कोणते निकष वापरले, काय त्या ठिकाणी नवीन शोध लावला, ते आपण पुढच्या तासाला पाहूया. Thank you.